नमस्कार सर्वांना, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या आम्ही आलो आहोत आमच्या गावाकडे आणि गावी आलं म्हणजे शेगावला जाणं हे होते, कारण की शेगाव अगदी आमच्या गावापासून जवळ आहे, शंभर किलोमीटर. परंतु यावेळेस जाणं झालं नाही. ऊनही खूप आहे, लहान मुलं आहेत आणि आणि खूप जास्त टेम्परेचर आहे इकडे विदर्भामध्ये. म्हणजे शेगावला, अकोल्याला किंवा आमच्या गावाकडे देखील खूप जास्त उन्हाळा बाधतो, म्हणजे ऊनच एवढं तापते, टेम्परेचर खूप हाय लेवलवरती असते. त्यामुळे थोडं स्किप केलं, कारण छोटा मुलगा देखील मागच्या महिन्यामध्ये खूप आजारी होता आणि परत ऊन लागल्यामुळे त्रास व्हायला नको, त्यामुळे इच्छा असून देखील यावेळी गेलो नाही. परंतु आमच्या गावामध्येच अतिशय सुंदर गजानन महाराजांचं मंदिर आहे. चला तर ते मी तुम्हाला दाखवते. आणि गजानन महाराजांचं मंदिर म्हटल्याच्या नंतर कुठलंही गजानन महाराजांचं मंदिर असो, ते अतिशय भव्य दिव्य असते. आजूबाजूचा परिसर, तिथे प्रत्येक सुखसुविधा केलेल्या असतात. आणि हे जे मंदिर मी तुम्हाला दाखवते हे काही वर्षांपूर्वी अतिशय छोटं होतं, म्हणजे खूप पंधरा वीस वर्ष झाले असतील, छोटंसं मंदिर होतं, परंतु आता खूप छान इथे बांधकाम झालेलं आहे. आणि ॲक्च्युली मी देखील खूप दिवसानंतर इथे येत आहे, कारण जेव्हाही आम्ही येतो तेव्हा शेगावला जाण्याचा प्रयत्न करतो. वर्षातून दोन तीन वेळेस शेगावची वारी ही घडतेच महाराजांच्या कृपेने. परंतु यावेळेस म्हटलं चला इथलं मंदिर बघूया, इथलं मंदिर आपण सगळ्यांना दाखवूया. मंदिर खूप सुंदर बांधलेलं आहे. गजानन महाराजांचं कुठलंही मंदिर असो, तिथे सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित केलेल्याच असतात. पादत्राणे इथे काढा, समोर जाऊ नका, चप्पल या फरशीच्या खालीच काढायच्या आहेत. आणि वरती जातावेळी तुम्हाला हे लिहिलेलं दिसेल की चप्पल जोडे इथेच काढावे, नवरदेव नवरीने सुद्धा, कारण महाराजांचं तेवढं पावित्र्य हे राखलं पाहिजे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा नवीन लग्न होते तेव्हा नवरदेव नवरी जी असते ती चप्पल आणि जोडे सोबत घेऊन म्हणजे मंदिरामध्ये प्रवेश करतात, परंतु इथे खालीच काढायचे सांगितले आहे. ती एक महाराजांची शिस्तच असते आणि ती शिस्त पाळणे ही अनिवार्य आहे कुठल्याही गजानन महाराज मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर. आणि खूप सुंदर इथे मंदिराचं बांधकाम झालेलं आहे आणि महाराजांची मूर्ती खरंच खूप छान. आता ते थोडा प्रकाश सनलाईट येत होता त्यामुळे ते क्लिअर तुम्हाला दिसणार नाही, परंतु खूप सुंदर महाराजांची मूर्ती आहे. आणि गजानन महाराजांच्या कुठल्याही मंदिरामध्ये गेलं तरीसुद्धा अतिशय प्रसन्न वाटते. हा जो मंदिराचा परिसर आहे तो देखील खूप मोठा आहे आणि आता सध्या उन्हाळा असल्यामुळे थोडं सगळं सुकलं आहे, परंतु जेव्हा पावसाळा असतो किंवा थोडं हिवाळ्याची सुरुवात असते तेव्हा खूप सुंदर हे सगळं दिसते. अतिशय मोहक परिसर हा दिसतो. अतिशय शांत आहे. मेहकरपासून अगदी जवळच आहे, म्हणजे मेहकरमध्येच आहे आणि खूप सुंदर शांत भव्य परिसर दिसतो. सगळीकडे ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेत. आणि दर गुरुवारी इथे प्रचंड गर्दी असते. महाराजांच्या दर्शनासाठी सगळे मेहकरमधील लोक येत असतात आणि खरंच खूप छान वाटते की एक निवांत ठिकाण आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडंसं एक निवांत ठिकाण इथे येऊन जर आपण बसलो. बघा किती सुंदर बांधकाम देखील केलेलं आहे. महाराजांचं कुठलंही मंदिर असो तिथे खूप सुंदर भव्य दिव्य बांधकाम हे केलेलंच असते. तुम्ही कुठल्याही मंदिरामध्ये जा, आळंदीचं मंदिर देखील, आळंदीचं मंदिर खूप सुंदर बांधलेलं आहे. आणि महाराजांचं कुठलंही मंदिर असो त्याची एक विशेषता अशी असते की तिथे स्वच्छता असते, तिथे शांतता असते, तिथे समाधान असते, तिथे आनंद असतो, तिथे प्रसन्नता असते. हे एक गजानन महाराज मंदिराचं वैशिष्ट्य आहे की आपण कुठल्याही गजानन महाराज मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर खूप सुंदर स्वच्छता, शांतता तिथे तुम्हाला बघायला मिळणार. ही महाराजांचीच एक लीला आहे की महाराजांचं जी जिथेही मंदिर असते तिथे शांतता राखा. बघा तुम्हाला दिसू शकते की प्रत्येक ठिकाणी सूचना ह्या दिलेल्या असतात, शांतता राखा. आपण शेगावच्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर अनेक आपल्याला सूचना बघायला मिळतात की शांतता राखा, सेवेकऱ्याला प्रलोभन देऊ नका. प्रत्येकजण माऊली माऊली हा बोलत असतो. खरंच खूप सुंदर महाराजांची ही शिकवण आहे की एका व्यक्तीने एक किंवा माणुसकीने कसं वागायचं आहे, माणसाने माणसासोबत कसं वागायचं आहे, ही खूप सुंदर शिकवण महाराजांनी दिलेली आहे. आणि महाराज जिथे असतील तिथे कशाचीच कमतरता पडत नाही. महाराज हे अतिशय शिस्तप्रिय होते. महाराजांनी जेव्हा शेगाव या ठिकाणी ठरवलं की मी आता इथेच राहीन, कारण की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांनी स्वतः ते असताना ती जागा दाखवली आहे की मी इथे राहणार. आणि सगळे काही जे निर्णय आहेत, जे काही नियम आहेत, म्हणजे मला माहीत नाही तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की नाही, परंतु मला इथे सांगायला खूप आनंद होईल की गजानन संस्थानचे जे काही निर्णय आहेत, जे काही डिसिप्लिन आपण म्हणू शकतो, शिस्त ज्याला म्हणू शकतो, नियम निर्णय सगळं काही महाराज असतानाच बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये ते निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे देखील महाराजांच्या आशीर्वादाने आज देखील ते नियम निर्णय ते सगळं काही व्यवस्थितपणे पार पाडल्या जाते. कारण की खरंच महाराजांची शिकवण एवढी सुंदर आहे. महाराजांची शिस्त, महाराजांची शिकवण जर आपण आपल्या जीवनामध्ये जर अवलंबली तर आपण अतिशय आनंदाने संयमाने आयुष्य हे जगू शकतो. खरंच आपले महाराज हे खूप श्रेष्ठ आहेत की ते प्रत्येक गोष्ट तुम्ही विचार करा, जेव्हाही तुम्ही गजानन विजय ग्रंथ वाचाल तेव्हा तुम्ही विचार करा की महाराजांची शिकवण कशी आहे, महाराज काय काय शिकवतात.
आपल्याला जीवन जगण्याचा एक खूप मोठा संदेश महाराज हे देऊन जातात आणि जिथे महाराज असतील तिथे कशाची उणीव भासत नाही. तुम्ही बघू शकता की मंदिर किती स्वच्छ ठेवण्यात आलेलं आहे आणि महाराजांचा हा फोटो बघा, किती सुंदर आणि बोलके डोळे या फोटोमध्ये आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये मुलांसाठी इथे खेळणे देखील ठेवलेले आहे. म्हणजे छोट्यातल्या छोट्या गोष्टीचा विचार गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये केला जातो. खूप सुंदर आणि भव्य मंदिर आहे हे. खूप छान प्रसन्न वाटलं मला येऊन आणि मुलांना देखील खूप छान आनंद होतो मस्ती करायला, धिंगाणा करायला. आणि दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, सासरून माहेरी. सासर आणि माहेर माझं अतिशय जवळ आहे. जगप्रसिद्ध लोणार सरोवर.